अनेक लहान तळी दिसतात. या तळ्यांचं खास वैशिष्ट्य म्हणजे यात साठलेलं पाणी हे पांढरं आहे. त्याला बहुधा इथली भौगोलिक रचना किंवा परिस्थिती कारणीभूत असावी. इथल्या डोंगरदऱ्यांमध्ये दगडांमध्ये बॉक्साईट या खनिजाचे प्रमाण जास्त असल्या कारणाने इथल्या पाण्याला पांढरा रंग आहे. येथील सुंदर वातावरणाच्या आणि या पांढऱ्या पाण्याच्या तळ्याच्या मोहातून बाहेर पडतो ना पडतो तोवर आपल्याला मसाई मातेचे देवालय दिसते. मसाई मातेचे हे मंदिर फार जुने आहे. असे म्हणतात की पूर्वी राक्षसांनी या पठाराच्या आसपासच्या गावात उपद्रव माजवला होता. तेव्हा तिथल्या लोकांनी मसाई देवीचे आव्हान करून रक्षण करायला सांगितले आणि तेव्हापासून मसाई पठारावर मसाई देवीचे मंदिर आहे.